सूचना आली आहे, सत्कार नंतर स्वीकारणार आहेत. ज्या बांधवांकडून सत्कार होणार आहेत त्यांचे सत्कार दादा नंतर स्वीकारणार आहेत. आलेल्या पाहुण्यांना येऊ द्या, पुढे बसू द्या. या ठिकाणी सर्वांचा सन्मान करा. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा हात उंचावून भगवा ध्वज बाहेर काढा सगळ्यांनी आणि गरा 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 फिरवा एकदा मराठ्यांचे भगवा वादळ. एक मिनिट फिरवा आणि मुख्याने नव्हे, पाटील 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 जाणार. दादांचं आगमन. यानंतर स्टेजवरील मंडळींना विनंती, आपण खाली व्हा. ताई बसा, खाली बसून घ्या. प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे. मातीमध्ये पाय येऊन मी सह्याद्री सारखा ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशी गाठ आहे. यानंतर मराठ्यांचा बुलंद आवाज माननीय
चला सगळे चला खाली, एकही नाही फक्त
संघर्ष योद्धे
आंतरवलीचे जे भैया चल.
मनोज दादा जरांगे पाटील आपल्याला मार्गदर्शन करतील. दादांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. सर्वांनी आपले मोबाईल डाटा बंद करावे.
सगळ्यांनी मोबाईल डाटा बंद करा. स्टेजचे सगळे मीडिया सहित खाली चला. दादा आणि मुली राहतील, मी सुद्धा खाली जाणार आहे. फक्त आंतरवलीवाले चार जण. तिची भाऊ तुम्ही सुद्धा चला, समोर स्टेज लावले आपण एवढं काही इलेक्ट्रॉनिक वाल्याला कोणा वेगळं वाटतं, समोर एक आणि तिकडे एक मुली. चला विनंती, मी सुद्धा खाली आलो एकाच मिनिटात. इथले आंतरवाली सोडता सगळे चला. चला चला, नाव घ्यायला लावू नका. मुस्लिम, दलित आणि धनगर समाजाचा सत्कार होईल, दादाने शेवटला सांगितले. चला सगळे खाली, फक्त मुली थांबतात. मुले चल, हे दुसऱ्या देखा चल चल, सगळं थांबून घ्या, फक्त आंतरवलीवाले राहते. चला आपण सगळं चला, ते पुढे लावा तुम्ही सगळे. हा चला, सगळे चला खाली, एकदम एकही थांबू नका. हे तर दादा लिहू द्या. हो आपण ते हे नाही बाकी सगळे चला, आंतरवली सोडता, मी सुद्धा चाललो. आता दादा माझं नेट बंद करा सगळे. सगळ्याला विनंती, आपला मोबाईलचं फ्लाईट मोडवर टाका.
आडो होत नाही, आडो होत नाही.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय बालाघाटावरील आणि बीड जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
नाही नाही, असू द्या, पण ते आपल्या नाव
काय बोलो, तुमचं एवढं विराट रूप बघितल्याच्या नंतर शब्द सुद्धा बोलायला जात नाही. बीड जिल्हाकरांच्या चरणी खरंच मनापासून नतमस्तक तुमच्या चरणी होतो. बीडचे मराठे एकत्र यायला लागले, तुम्हाला काय सांगावं, अशी फाटली त्यांची तुम्ही एक आल्यामुळं. मला इथं आल्यावर लक्षात आलं, हे दिसत नसलं तर नका दिसू देऊ, पण शांत राहा. आवाज तुम्हाला सगळ्याला येतोय. गोंधळाने काय होतं, समाजाला जे पाहिजे ते मिळत नाही. बोलू नका रे पोरी तुम्ही. समाजाला जे लागतंय ते आपल्याला देता येत नाही. आपल्या एकजुटीमुळे आपल्या समाजाला न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या, हे मराठ्यांनी समजून घ्या. गडबड गोंधळानं आपल्या समाजाच्या लेकराचं वाटलं होत आहे. कोणत्या टायमाला कुठलं पाऊल उचलायचं हे मराठ्यांच्या लवकर लक्षात आलं पाहिजे. परिस्थिती मराठ्यावरती संकट आणून सोडलंय. या संकटाला कसं तोडायचं याच्यासाठी आता पुढचा काळ आपण लढणार आहे. तुमच्या आणि माझ्या भावनेचा यांनी आतापर्यंत उपयोग केला, म्हणून माझ्या मराठा समाजाला प्रत्येक वेळेस माझा हात जोडून आव्हान असतं, बाबा हो, आपली ताकद लय मोठी आहे, फक्त आपण विचारानं चाललो नाही म्हणून आपल्या लेकरा बाळाचं नुकसान झालं. या पुढच्या काळात मराठ्यांनी दुसऱ्याच्या डोक्यात नाही चालायचं, स्वतःच्याच डोक्याने चालायचं आणि जात उंचावर न्यायची आहे.
बस झालं ते आता. याने यायचं त्यांनी नाटक शिकवायचं, त्यानं यायचं त्याचं ज्ञान आपल्याजवळ पाजळून जायचं. उभ्या फिर्यांचं वाटलं झालं. पायऱ्यावरचे गप बसा. उन्हात तानात कोणी बसत नाही आजकाल. गर्व वाटतो रे मला तुमचा. तुम्ही उन्हात पावसात कशाचा विचार नाही करत. मायबाप समाजानं तुमच्यासाठी हे पोरग सुद्धा विचार नाही करत कशाचा, मरायचा सुद्धा विचार.